रुपाली चाकणकर यांनी घेतली शिळ परिसरातील पीडितेच्या कुटुंबियांची भेट. नवी मुंबईतील शिळ परिसरातील मंदिरात आश्रयासाठी गेलेल्या महिलेवर सामूहिक अत्याचार करून तिची हत्या केल्याची घटना नुकतीच घडली होती. या घटनेतील पीडित महिलेच्या माहेरी कोपरखैरणे येथे पीडित महिलेच्या कुटुंबाची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी भेट घेतली आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीने घटना घडल्यापासून तपास सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून या घटनेचा तपास सुरू आहे. महिला आयोगाच्या माध्यमातून फाशीची शिक्षा देण्याची मागणी आहे. सासरी छळ झाल्यावर महिला माहेरी न जाता वेगवेगळ्या ठिकाणी जातात. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी ही महिला राज्य आयोगाची मागणी आहे.
अ, शीळ टायगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला असताना गुन्हा घडला त्या पहिल्या दिवसापासून राज्य महिला आयोगाच्या वतीनं संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना पत्राद्वारे कळवण्यात आलं आणि भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून तातडीने सूचना देण्यात आल्या की हा तपास आपल्याला जलद गतीने करायचा आहे. अ, मी पोलिसांचं देखील मनापासून कौतुक करेल की घटना घडल्यापासून आजतागायत त्यांनी जे काही पुरावे यामध्ये प्रत्यक्षदर्शनी अप्रत्यक्षदर्शनी पुरावे आहेत ते जमा करून यामध्ये आरोपींना तर अटक केलेली आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं हे कोणी आरोपी अटकेत आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी आणि अशा घटना परत घडू नयेत, त्यांना प्राबंध बसावा.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.